इर्शादभाई जागीरदार, जावेद बिल्डर, युनुस पटेल सर, आबिद खान, जाकीर ठेकेदार, अबुझर अन्सारी, एजाज शेख, रहीम पटेल, अनस मसूद सर, रिजवान पटेल, मुबीन, अझहर, दानिश, मुझम्मिल, इम्रान, जियाउर रहमान यांच्या वतीने सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने नॅशनल हायस्कूलजवळ आयशा नगर येथे देशभक्तीपर गीते वाजवीत, शाळकरी मुलांना मिठाई वाटप करीत हा आनंद उत्सवाचा पर्व स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे.
धरती सुनहरी, अंबर नीला हो, धरती सुनहरी, अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों.